नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अहमदाबाद येथे घडलेल्या विमान अपघातात उरण तालुक्यातील न्हावा गावची कन्या वय वर्षे चोवीस, एअर इंडियामध्ये हवाई सुंदरी म्हणून कार्यरत असलेली मैथिली मोरेश्वर पाटील हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुःखद घटनेनंतर आज सकाळी तिचे पार्थिव तिच्या घरी न्हावा गाव येथे आणण्यात आले आणि शोकाकुल वातावरणात तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संघर्षातून आणि कष्टातून हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न साकार करणाऱ्या मैथिलीने आपल्या मेहनतीच्या जोरावर एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम मिळवले होते. घराची जबाबदारी लहान वयातच अंगावर घेतलेली मैथिली आपल्या भावंडांना शिकून मोठं करण्याचं स्वप्न पाहत होती. मात्र तिचं हे स्वप्न अपूर्णच राहिलं. गावात तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, ग्रामस्थ, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मैत्रिणींच्या अश्रूंनी वातावरण भारून गेले होते. तिच्या आईवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं आहे. एअर इंडियाकडूनही शोक व्यक्त करण्यात आला असून या अपघाताच्या चौकशीसाठी केंद्र सरकारकडून समिती स्थापन करण्यात आली आहे. मैथिलीच्या संघर्षमय जीवनाचा प्रवास एका अपघाताने थांबला.